नमस्कार, बघू शकता कसली लाल बुंद तरीदार अशी सोयाबीनची रस्सा भाजी इथं मी केलेली आहे. तर बऱ्याच जणांचं काय होतं, सोयाबीनची भाजी मस्त भरपूर तेल वाटण छान असं घालून बनवतात, पण भाजीला तरी अजिबात येत नाही आहे. त्याच्यामागचं कारण पण आपण बघूया आणि काय चुका आपण करतो की त्याच्यामुळे सोयाबीनच्या भाजीला कितीही तेल घातलं तरी ते तेल गायब होतं आणि ते तेल कुठे जातं ते पण आपण आता बघूया. तर मस्त अशी छान अशी कमी मसाल्यामध्ये आपण इथे सोयाबीनची रस्सा भाजी बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आवडीप्रमाणे आपण सोयावडी असते लहान मोठी, ती तुम्हाला जी आवडेल ती इथं घ्यायची आहे. थोड्याशा कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून दहा पंधरा मिनिट भिजत ठेवायची. वाटणाकरता दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस, भाजलेले तीळ, तिखट मीठ आणि इथं कोथिंबीरीच्या काड्या, आलं लसूण आपल्याला लागणार आहे. चार लोकांसाठी भाजी बनवणार आहे तेवढ्यासाठी इथं आपण थोडं थोडं साहित्य घेतलेलं आहे. तर दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घ्यायचा, एक टेबलस्पून तीळ भाजून घ्यायचे, आपला घरातलाच मसाला आणि आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता आपण सोयावडी घट्ट पिळून घ्यायची आणि कढईमध्ये अगदी चमचाभर तेल घालायचं आणि चांगलं सोयावडीला चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं तेल आपण चमचाभर घालायचं आणि त्याच्यावर सोनेरी रंग येईपर्यंत सोयावडी आपण अशा प्रकारे थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. बघू शकता मस्त कोटिंग सोनेरी रंगाचा आलेला आहे. इतपत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. आपण ह्याला आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण बघू शकता किती थोडंसं तेल घातलेलं आहे. अगदी दोन टेबलस्पून तेलावर आपण अर्धा चमचा जिरं घालायचं आणि दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक कापून घालायचे, म्हणजे रश्श्यामध्ये पाणी वेगळं मसाला वेगळा असं होणार नाही आहे. त्याच्याकरता कांदा अगदी बारीक, तर कांदा तुम्ही किसणीवरती किसून घातला तरी चालेल, आपल्याला ह्याची पेस्ट करायची नाही आहे. त्याच्याकरता कांदा बारीक कापायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. तर इथं तुम्ही फोडणीमध्ये थोडीशी मोहरी घालू शकता, हिंग घालू शकता. तर आपण आता वाटणामध्येच आलं लसूण घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता कांदा चांगला परतला की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर फोडणीला घालायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता कांदा बघू शकता आपला व्यवस्थित असं तळलेला आहे. आपण अर्धा चमचा आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आणि लाल तिखट घालायचं, म्हणजे तरी पावडर वगैरे असेल लाल मसाला तो घालायचा. तर एक चमचा मी घरचा मसाला घातला आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. व्यवस्थित असं तेलावर परतून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे ते घालायचं. तर वाटण अगदी बारीक वाटून घालायचं आणि हा मसाला आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण अगदी बारीक पेस्ट केलेली आहे आणि ते अगदी व्यवस्थित पूर्ण त्याचा आल्याचा आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण खूपच जर घट्ट वाटत असेल, कोरडं वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं अगदी अगदी पळीभर आणि ते ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून आपण ह्याच्यावरती दोन मिनिट झाकण ठेवून बघू शकता अशा पद्धतीनं तेल साईडला येईल इतपत आपल्याला ह्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे.
आता भाजीकरता आपल्याला नेहमी वाटणाची भाजी असो किंवा कुठलीही रस्सा भाजी असो, नेहमी त्याच्याकरता आपल्याला इथे गरम पाणीच वापरायचं आहे किंवा कोमट पाणी वापरायचं आहे. त्याच्यामुळे भाजीला तरी छान येते, चवही छान लागते, त्याचबरोबर भाजी शिजायला पटकन मदत होते. तर याच्यामध्ये आपण दोन ग्लास गरम पाणी घालणार आहे. तर व्यवस्थित अशी ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला चांगली एक उकळी आणायची. तर आपण इथे वाटणामध्ये आता जे वाटण केलं होतं त्याच्यामध्ये मी आता डायरेक्ट पाणी घातलेलं आहे. तिथं तुम्ही काय चूक करता की तिथे सोयावडी घालता, न भाजता सोयावडी घातली की ती वाटणातलं पूर्ण तेल असं शोषून घेते आणि मग त्या भाजीला अजिबात तरी येत नाही आहे. तर भाजीला पाणी वाटणामध्ये पाणी घालायचं आणि मग नंतर त्या उकळी आल्यानंतर त्या उकळीमध्ये आपण हे वडी टाकायची, म्हणजे अजिबात तेल ओढत नाही आहे आणि व्यवस्थित अशी भाजी चवीला छान लागते. तुम्ही आता बघालच पुढे की भाजीला तरी किती छान आलेली आहे आणि मी तेल अगदी थोडंसं घातलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वडी घातलेली आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये कुठलाही चिकन मसाला, मटन मसाला किंवा तुमच्या आवडीचा जो गरम मसाला आहे तो आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा घालायचा आहे. चार ते पाच लोकांसाठी मी इथं भाजी बनवत आहे. तर इथं मी एक वाटी सोयावडी घेतलेली आहे आणि तेवढ्याची एवढी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर एवढा पातळ रस्सा आपल्याला करायचा आहे. आता भाजीला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथं तुम्ही थोडीशी कोथिंबीर पण घालू शकता किंवा भाजी झाल्यानंतर वरून कोथिंबीर घालायची. आता त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला मीडियम गॅसवर मस्त सात ते आठ मिनिट व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता भाजीवरती तरी कसली अगदी लाल बुंद आलेली आहे. तर अशी ही भाजी जे व्हेजिटेरियन लोकं असतात त्यांच्यासाठी तर म्हणजे जे लोकं नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर अगदी उत्तम पर्याय आहे. म्हणजे अगदी भन्नाट अशी भाजी लागते. चवी म्हणजे चव अगदी तुम्ही एकदा खाल्ली तर विसरणार नाही, एवढी छान अशी ही सोयाबीनची रस्सा भाजी लागते. अगदी अंडा करीसारखी छान अशी लागते. तर अगदी ह्याच पद्धतीनं तुम्ही कमी मसाल्यातली, कमी तेलातली तरीही तरीदार आणि चमचमीत झणझणीत अशी भाजी नक्की करून बघा, नक्कीच आवडेल. विशेषतः गावाकडे ह्या भाजीला बाजरीच्या भाकरीबरोबर खातात, चव अगदी छानच लागते. तर ही भाजी नक्कीच तुम्ही करून बघा, नक्की आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.